इकडे आईसाहेब झोपलेत आणि निधीबाळ काय करते? कार्टून बघते. हरे कृष्णा. स्वागत आहे आपला माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत सात आणि आईसाहेब तर अजून पण झोपलेत आणि निधीबाळ टी व्ही बघत बघत खेळते. आता निधीबाळ या गाडीवरती बसायला बिलकुल घाबरत नाही, पण हल्ल्यानंतर घाबरते. हा, जर ते पुढे मागे झालं ना तर मग रडायला लागते. आणि गाडीवरती बसून ती बघते हे कार्टून. आज निधीबाळाची तब्येत थोडीशी बरी वाटते कालपेक्षा. काल थोडासा ताप जास्त होता, आज ताप नाहीच आहे म्हणायचं. बंद केली. ए डमले, बंद केलीस का? दे, तुलाच बघायचंय ना? हा, कराटे चॅम्पियन. हा लावतो लावतो, ते बघ ते बघ तिकडे बघ. हा, कालचा हिचा आवाज आणि आजच्या आवाजामध्ये किती फरक आहे ऐकलं? काल अशी उभी राहायला मागत नव्हती, ताकदच नव्हती काल, कुठून उभं राहते. आज नाचायला चालू झालं. गुब्बारे लाया हूँ, गुब्बारे लाया हूँ.
झालं चालू.
आता आम्ही किचन मध्ये आलो आणि किचन मध्ये आल्यानंतर हे बघा इकडे यशोदा टमाटर कापत होती आणि यशोदा टमाटर कापताना निधीबाळ बघितल्यानंतर ती गप्प बसेल का? हा नाही ना. आणि आम्ही मग टमाटर खायला लागलो सकाळी सकाळी.
नाही, अगोदर काय केले माहितीये का? फ्रीज उघडले, आले आले फ्रीज उघडले आणि मधला चॉकलेट काढले.
मी चॉकलेट काढलो आणि हिला चॉकलेट दिलो.
चॉकलेट नाही म्हणली, चॉकलेट खात नाही.
हम्म हम्म.
हम्म. किती तिला जबरदस्ती केलो, खाऊ खाल्ली नाही.
मी इकडे
मग तिला दिसलं टमाटर, आहा टमाटर बडे मजेदार, मग काय आम्ही सोडत नाही. तर यशोदा काय म्हणते? आलो वागले, आलो. आई मला वाचव. अरे बापरे, वाचलो रे बाबा. आता माझ्या गळा दाबली होती हिने. हम्म, हम्म. आ. छान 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 छान. निधी बाळ छान, निधी आमची छान. मस्त. निधी बाळाचा लंच टाइम झालेला आहे. आणि निधी बाळ काय खाते माहितीये का? वरण आणि भात, म्हणजे डाळ आणि भात. सकाळचे वाजले आहेत साडेदहा. बघा माझं पण जेवण रेडी आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, चपाती, टमाटरची चटणी, वरण म्हणजे डाळ आणि भात येतोय गरमागरम. आणि हे एक तांब्या भरून पाणी. आणि निधी बाळाचं जेवण तिकडे होतंय पलंगावरती.
आकाश, आपण ठेसा बिलकुल खात नव्हतो ना?
ठेचा माहीतच नव्हता मला तर.
हो, म्हणजे आपण हिरवी मिरची कुटून ते खाणं वगैरे काहीच माहिती नव्हतं. पण अ, यशोदा एवढा छान बनवते ना, ते आपण पण खायला शिकलोय आता.
हो,
हा, ती बनवते छान. कोणाला खायचंय त्यांनी या म्हणा आमच्या घरी. ठेसा आणि भाकरी देतो खायला.
ठेव का इकडे स्टंट चालू आहे. हा अजून अजून वरी वरी चढ, हा, चढ वरी, हा, चढ.
या बघा, या बघा.
हम्म, चढ वरती. स्टंट चालू आहे इकडं.
निधीची मैत्रीण आज लय दिवसानंतर आली बाबा.
अगं पळ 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 पळ.
निधी, दाक्षी लय दिवसांनी आली.
पळ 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 पळ.
हा, दाक्षी लय दिवसांनी आली. हा, आता जस्ट बाहेरून आलो मी. आणि हे बघा एवढे सारे पार्सल घेऊन, कारण की मी आता दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला माहिती आहे मुंबईला गेलो होतो, तेव्हा आपण हा माल भरला होता. एक, दोन, तीन आणि इकडे काय छोटासा चार, चार पार्सल आलेले आहेत. आणि हे बघा आपली ढमू कुठे चढली आहे. ए निधी, कुठे चढली तू? हा ए डमले,
कुठे पण चढाय शिकली आता.
वा वा वा.
आपण जो मुंबईवरून माल भरला होता ना, तो माल आज आलाय, कारण की तीन चार दिवस लागतात तिकडून माल येण्यासाठी. आई किती वेळ झाला त्या खेळणीसोबत खेळ बोलते तिला, तर नाही बोलते, मी नाही खेळणार. आणि आईच त्याच्यासोबत खेळते. आईच लहान झाली आहे निधीपेक्षा.
तू तर आहेस ना माझ्यापेक्षा लहान.
मी नाहीच खेळता, माहिती आहे का तुम्हाला?
ऐक कर ना ते, हा असं. निधी हे बघ,
निधीचे पप्पा बाहेरून आल्या आल्यानंतर निधी लगेच पप्पाच्या मांडीवरती गेली.
परत कर, कसे करते?
हा, आणि मला दम देते, तू काही म्हणू नकोस, मी पप्पा जवळ बसले.
अच्छा अच्छा, कसे करतेस, कसे करतेस? अच्छा हे बघा, लाडात लाडात येते माझ्या जवळ आलेस.
हा, आणि तिचे पप्पा असले का आमच्यावर हुकुमशाही करते, पप्पा नसलं की शांत राहते.
आले बापले, आले बापले. हो हो, अच्छा कोणती माझी डमू आहे, माझी डमू आहे.
हो. हम्म. बाय.
निधी एवढी आगाव झाली आहे ना की आईला दोन मिनिटं पण शांत बसू देत नाही. आता आई बाहेरून मध्ये आली आणि बसली, तर आईला बोलते नाही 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 बसू नकोस, उठ, मला घेऊन चल बाहेर बोलते. हा निधी, आईला बसू द्यायचं नाही ना, अशी बसलेली आई चांगली वाटत नाही, है ना?